Good morning, welcome back to my new vlog. So आज सुट्टी आहे सगळ्यांना आणि उर्वीला तर ऑलरेडी सुट्ट्या लागल्या आहेत 10 दिवस. तिची डायरेक्ट 5 तारखेला स्कूल ओपन होणार आहे. त्यानंतर आज सुशांतलाही सुट्टी आणि मलाही सुट्टी आहे. सगळं आवरले, मस्त जेवण वगैरे झालं आहे. मस्त गावावरून कांद्याची भाजी आणि कांद्याची भाजी आणलेली. सो मस्त सुकी भाजी आणि भाकर बनवली होती बाजरीची. सो ते जेवण वगैरे झालं आहे, सगळं आवरलीत कामं. 1 वाजला आहे, आता निघतोय आम्ही. आम्ही चाललोय कुठे?
Christmas, happy Christmas.
Happy Christmas. So आम्ही चाललो आहे मेट्रो मॉलला.
Metro मॉलला.
बघू काय आहे काय नाही.
केस बांध मम्मा, केस.
हां बांधते. क्लिप घे माझा.
हा, कुठे सांग?
तिकडे तिकडे. सो चला आता बाईकवरच जाणार आहे आम्ही. फोर व्हीलरला खूप ट्रॅफिक वगैरे, मग तिकडेच टाइमपास होतो. सो बाईक घेऊन जाणार आहेत. स्टेट इकडे उर्वी रेडी झाली मस्त. कसं वाटतं उर्वीचा लुक नक्की सांगा.
डान्सिंग नाही ना माझ्या बाबा.
नको राहू दे, मी टाकते माझ्या बाबा.
माझ्या ना.
ठीक आहे, मस्त दिसते. हां
एंट्री आपण केली ना मम्मा, आपण
हां. सो आता आम्ही आलो इकडे मॉलमध्ये आणि इकडे उर्वी, इकडे उर्वी.
गाडीची चावी दिली ना तुला?
हा माहिती गर्दी आहे आज खरं तर. बघू आता, चला कळेल. काय डेकोरेशन नाही केलंय ना क्रिसमसचं?
फोटोशूट करायचंय.
हे लास्ट टाइम पण केलेलं आपण ना?
ते काय क्रिसमस ट्री बनवली आहे.
कुठे? हा
55 सेंटीमीटर आहे.
हा, ही 55 सेंटीमीटर आहे. नवीन पॅटर्न लॉन्च झालेला आहे.
मस्त आहे ना मोठा.
ती क्रिकेटर लोक नाही का यूज करत अशी ट्रॉली आहे, नवीन आली आहे ती.
काय याचं प्राइस?
ही सर आपलं
मस्त आहे
ही वाली छान.
हाय गं.
One time watch.
One time.
झिंगवरचा पूर्ण डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो या व्हिडिओनंतर येईलच. सो तोपर्यंत हा व्हिडिओ बघा, कंटिन्यू करा. Stay tune. मी आलोय झिंगवर्स मधून बाहेर. कमीत कमी आता 3:30 वाजले, 2-2.5 तास आमचे तिथेच गेलेत. आता भूक लागली, जेवण आलोय तरी पण भूक लागली. बघू आता इथे आलोय फूड कोर्टमध्ये. आतमधून का चाललंयस?
हॅलो सर.
उर्वी, उर्वी, काय झालं? आता मी थांबलोय, बर्गर मागवलोय बर्गर किंग मधून. उर्वी मॅडम, बर्गर वगैरे सगळं खाऊन झालं आमचं. तिकडे फिरून फिरून एवढं थकलोय, जेवून आलो होतो तरी एवढी भूक लागली अक्षरशः. आता बर्गर खाऊन झालंय एक एक तिघांचं. फ्राईज पण खाऊन झाले, ज्यूस पण पिऊन झालाय. आता परत सुशांत बघायला गेले काय. हल्दीरामचे छोले भटुरे खायचे आम्हाला. हो मॅडम. सो आज किती गर्दी आहे, जागा भेटत नाही बसायला. नाहीये ग. मला बसायला भेटलाय परत.
आता उठायचं ना आपण जागेवर.
आता उठायचं. आधी आमचा बर्गर खाऊन झाला, त्यानंतर परत दुसरी ऑर्डर द्यायला गेलो तर टेबलच भेटत नव्हता. मग आता फायनली परत टेबल भेटलाय आणि खूप जास्त गर्दी आहे आज, खूप गर्दी आहे आज क्रिसमस.
पप्पा बसा तिकडे बस.
हा थांब, पप्पा आले.
हा, मी तिकडे बस.
सो क्रिसमस असल्यामुळे खूप जास्त गर्दी आहे. आणि आता परत छोले भटुरे मागवले, ते खाऊया आणि मग जाऊया, बघू पुढे काय होतंय. पूर्वी आता मी सगळे ब्लॅक ब्लॅक झाले. छोले भटुरे.
एवढी मोठी पुडी आहे.
किती गर्दी आहे आज खाली पण बघू शकताय.
ह्याच्यात बसते, ह्याच्यात. हा, थांब ना.
करू का काय? एकदा ट्रायल बघू काय कोणता नंबर येतो. थांब उर्वी, उर्वी थांब. बाजू सोड. करू काय?
4 आणि 7 नाही आला पाहिजे.
कर उर्वी, खेच जोरात. अरे त्याला नाही, याला पकडून जोरात खेच.
जोरात ती खेचल का?
भारी. दोन video game.
Video game. Wow Urvi, video game 8 number lucky उर्वीचा. तर ती बॅग जर असेल तरच बॅग भेटेल, नाही तर नाही.
बघू ना काय आहे.
फायनली आता आम्ही घरी आलोय. उर्वी तर गाडीवर झोपलेली. उर्वी तर झोपली होती मस्त ना, उर्वी झोपून गेली होती ती. सो आलोय, छान एन्जॉय केला. ते झिंजेवर्स जे काय आहे ते फर्स्ट टाईम इंडियामध्ये झालं आहे ॲक्च्युली. आणि एक्सपिरियन्स म्हणाल तर छान आहे, वन टाईम आहे. जाऊ शकतात, तुम्हाला जर बघायचं असेल तर नक्कीच तुम्ही जाऊ शकता. थोडंसं एन्जॉय, रील्स, फोटो वगैरे काढू शकतात. आणि बाकी काही नाही आहे एवढं. ठीक आहे, वन टाईम छान आहे. आणि बाकी तर मग खूप नशीब आम्ही दुपारी लवकर गेलो होतो, 1 वाजता इथून निघालो होतो, त्यामुळे दुपारी एवढी गर्दी नव्हती, पण संध्याकाळी अक्षरशः एवढी गर्दी झालेली. आता आज क्रिसमस असल्यामुळे खूप जास्त गर्दी झाली होती. सो चला आता इथेच मी व्हिडिओ एंड करते. आता थोडं चहा ठेवते, चहा वगैरे पिते आणि नंतर आंटी आल्यावर बघू. आज सकाळची भाजी तर उरलेली आहे, फक्त डाळ भाताचा कुकर लावते आणि मग आंटीला जर बघू काय पुढचं ठरवूया. सो चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय उर्वी. सो चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.